मिरजेत निखिल कलगुटगी खुनातील आरोपींच्यावर खुनी हल्ला करण्याच्या उद्देशाने आलेल्या हल्लेखोराकडून रिव्हॉल्व्हर जप्त. मिरज शासकीय रुग्णालयात घटना, पोलिसांच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला. मिरज शासकीय रुग्णालय येथे निखिल कलगुटगी खुनातील आरोपींवर खुनी हल्ला करणाऱ्या यांच्या उद्देशाने आलेल्या हल्लेखोऱ्याला वेळीच रिव्हॉल्व्हरसह पोलिसांनी ताब्यात घेऊन बेड्या ठोकल्या आहेत आणि या ठिकाणी आणखीन 3 संशयित मात्र पळून जाण्यात यशस्वी झाले. निखिल कलगुटगी याचा जुन्या वादातून निर्घृण खून झाला होता. 11 आरोपी, 2 बाल विधी संघर्षित बालक असे 13 आरोपींना या खुनाच्या गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. या खुनातील आरोपी सलीम पठाण, चेतन सुरेश कलगुटगी, विशाल बाजीराव शिरोळे, सुहेल जमीर लांचोळी आणि काही दिवसांपूर्वी पोलिसांनी अटक केली होती आणि या आरोपींना आज वैद्यकीय तपासणीसाठी मिरज शासकीय रुग्णालय येथे मिरज शहर पोलीस ठाण्याचे पोलीस घेऊन गेले होते आणि या ठिकाणी सलीम पठाण, चेतन कलगुटगी यांचे समर्थकांची मोठी गर्दी झाली होती आणि यामध्ये आरोपींवर खुनी हल्ला करण्याच्या उद्देशाने काही हल्लेखोर आले होते. त्यावेळी एका पोलीस कर्मचाऱ्याच्या सतर्कतेमुळे त्या तरुणाला हल्ला करण्याच्या आधीच ताब्यात घेऊन त्यांच्याकडून एक रिव्हॉल्व्हर जप्त केलेले आहे. हल्लेखोरासोबत आलेले साथीदार मात्र पळून जाण्यात यशस्वी झालेले आहेत आणि यावेळी मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, मिरज शहर पोलीस निरीक्षक किरण चौगुले, ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अजित सेठ, महात्मा गांधी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्यासह मोठा पोलीस फौजफाटा यावेळेस मिरज शासकीय रुग्णालय येथे दाखल झाला होता.
नमस्कार, मी Pranil Gilda, sub divisional police officer, Miraj विभाग. आज मिरज सब डिव्हिजनमध्ये माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर, माननीय ॲडिशनल SP Kalpana Baravkar madam यांच्या मार्गदर्शनाखाली मिरज शहर DB टीमने एक अतिशय चांगली कामगिरी केलेली आहे. ह्या धाडसी कामगिरीमध्ये प्रामुख्याने मिरज शहर DB पथकाचे API Pujari, API Gadekar, API Bhairavnath Patil, त्यासोबतच संपूर्ण DB staff यांना मिळालेल्या इन्फॉर्मेशननुसार मिरज सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी रेकॉर्डवरील काही आरोपी हे फायरआर्मसहित येणार आहेत अशी खबर मिळाली होती. त्या खबरीनुसार योग्य ती कारवाई करत मिरज DB पथकाने त्यामध्ये एका आरोपीला पकडलेले आहे. त्या आरोपीकडून एक पिस्टल सोबत 3 राऊंड सुद्धा रिकव्हर केलेले आहेत. या कारवाईच्या अनुषंगाने गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया गांधी चौक पोलीस स्टेशन येथे सुरू आहे. पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार गांधी चौक पोलीस स्टेशन येथे करण्यात येईल.
निखिल कलबुर्गीच्या खुनातील आरोपींना आज वैद्यकीय तपासणीला घेऊन गेले होते. यावेळेस ही घटना घडली आहे का आणि या खुनाशी काही संबंध आहे का त्यांचा?
आपण म्हणताय त्याप्रमाणे ह्या वेळेला ती घटना घडलेली आहे, मात्र या दोन्ही घटनांचा संबंध आहे किंवा कसे यासाठी आम्ही गुन्हा दाखल करून योग्य तो तपास करून या गोष्टीचा छडा लावू.
Bureau report, SBN Marathi, Miraj.